नमस्कार. नवरात्रानिमित्त सुरू केलेली स्त्री नात्यांची माळ सप्तपदी चालत मी नांदेडमध्ये आली. गृहस्थाश्रमात प्रवेश केला. नणंदबाईंसोबत मैत्री झाली, सासूबाईंसोबत सुद्धा खूप छान मैत्र जुळलं. केवळ लग्न झाल्यावरच मैत्र सोडा, आपण आयुष्य जगत असताना जन्माला आल्यापासून मरेपर्यंत अनेकांसोबत आपलं मैत्र जडतं, अत्यंत सख्य मैत्र जडतं. लहानपणापासून जे सवंगडी असतात, आपण शाळांमध्ये जातो, आपले शेजारचे पाजारचे असतात, नातेवाईकांमधले असतात, कॉलेजांमधले असतात, सहजच झालेली मैत्री असते. आजकाल तर झुक्यासुद्धा अनेकांसोबत मैत्री करून देतो. इतकं सगळं मैत्रांगण असतानाही एखादी खास मैत्रीचा असा कोपरा असतो. तसा प्रत्येकाच जणांसोबतचा मैत्रीचा आपला आपला एक वेगळा धागा असतो. आपलं आपलं वेगळं प्रत्येकासोबतचं मैत्रीचं नातं असतं. एखादं खास मैत्र आहे याचा अर्थ इतर मैत्री असलेले नाती ही जरा कमी दर्जाची असतात असं नव्हे, पण या सगळ्या मैत्रांगणात एखादा अढळ असा ध्रुव ताऱ्यासारखा चमकणारा, निश्चल असणारा, आपल्याला खात्री देणारा अढळ असा मैत्रीचा दुवा असतो. अशीच एक ध्रुव सखी आजची ही आठवी माळ त्या माझ्या ध्रुव सखीला समर्पित, अर्थात माझी मैत्रीण कीर्ती, सौ कीर्ती उदय तगडपल्लेवार. लग्न होऊन नांदेडमध्ये आली. अंगात अनेक कला होत्याच, त्या कलांचं या ठिकाणी दडपून टाकण्यासाठी कुठलंही कारण नसताना मला या ठिकाणी सर्वार्थाने फुलवण्याची संधी मिळाली. असंच एका कार्यक्रमात एकपात्री प्रयोग करत असतानाच गर्दींमधल्याच एकीने कुणीतरी मला बघितलं आणि कदाचित ती प्रेमात पडली असं मला नंतर कळालं. स्कूटीवर फिरायचे, स्कूटीवर जात असताना अचानक समोरच्या ॲटोमधून कुणीतरी बाहेर डोकावून बघतोय आणि हात हलवून हलवून ओ पाटील ताई, ओ पाटील ताई, ओ राजश्री ताई असा असा आवाज येतोय. मी चमकून बघितलं, म्हटलं कोण आहे? तर त्यांनी आवाज देऊन देऊन मला थांबवलं आणि आम्ही दोघी बोललो, अहो तुम्ही त्या कार्यक्रमात भेटल्या होत्या ना, मला तुम्ही खूप आवडलात, मला तुमचा परफॉर्मन्स खूप आवडला, तुम्ही किती छान केलं. भरभरून भरभरून बोलणं झालं, एकमेकींच्या नंबरची देवाणघेवाण झाली. त्यांचा नंबरसुद्धा मी सेव्ह केला, तो कीर्ती फॅन या नावाने. त्या होत्या कीर्ती तगडपल्लेवार. अर्थात नंतर ती मैत्री इतकी घट्ट झाली की आता आम्हा दोघींना बघून सगळेजण म्हणतात, तुम्ही बालपणीपासून सोबतच्या आहात का, तुम्ही शाळेत एकत्र होतात का, तुम्ही मा-, तुमचं माहेर एकत्र आहे का? धर्मधर्म संयोगाने आमचं दोघींचंही माहेर एकत्र निघालं. इतकं एकत्र निघालं म्हणजे ती आर्णीची आहे, मी यवतमाळची आहे, जिल्हा एक असला तरी संयोग पण असा आहे की तिची वहिनी माझी अगदी बेंचमेट निघाली शाळेतली. परमेश्वर लग्नाच्याच गाठीवर बांधत नाही तर अशा मैत्रीच्याही गाठी सुद्धा वरती बांधत असतात. आणि तिथून सुरू झालेला तो अहो जाऊनचा मैत्रीचा प्रवास का दृढ झाला की आज तो ध्रुव ताऱ्यासारखा अढळ माझ्या हृदयात स्थान करून बसला. म्हणजे अशी कशी एखादी मैत्रीण आयुष्यात मिळू शकते या वळणावरती, या टप्प्यावरती, की मी रात्री एकला दोनला सुद्धा हक्काने सांगू शकते की मला आत्ता तुझी अर्जंट गरज आहे, तू मला आत्ताच्या आत्ता भेटायला ये. तिला कोणी सोबत लागत नाही, तिला गाडी लागत नाही, तिला कोणी नेणारं लागत नाही, ती जशी असेल तशी चटकन त्या क्षणी मला भेटायला येऊ शकते. मला काहीही मदत लागेल तर ती मला करू शकते. इतका भक्कम विश्वासाचं नातं.
मला काहीही व्यक्त व्हायचं असेल तर जिच्याजवळ मी विश्वासाने बोलू शकते असा एकम विश्वासाचा मैत्रीतला कोपरा. कारण मैत्रीत सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त काही महत्त्वाचं असेल तर तो म्हणजे विश्वास असतो. हा विश्वास जपण्याचं काम गेल्या अनेक वर्षांपासनं कीर्ती आणि मी एकमेकींसाठी केलेलं आहे. यात कधी प्रतिष्ठा, पैसा, पद, मान, सन्मान हे काहीच आलं नाही. ही मैत्री जपताना खूप दिव्य पार पाडावे लागले. याचं कारण खूप कसोटीचे प्रसंग आमच्या आयुष्यात आले. माझ्यापेक्षा तिच्या आयुष्यात जास्त आले. माझ्याशी मैत्री सांभाळताना बरेच गोष्टींना तिला सामोरं जावं लागलं. निवडणुकांमध्ये तर सगळ्यांच्या अविश्वासाच्या नजरा तिच्याकडे असायच्या. माझ्या विरोधात उभे असलेल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी तिच्यावर प्रचंड दडपण असायचं. ते सगळं झुगारून केवळ माझी मैत्रीण आहे आणि तिच्या पाठीशी मला उभं राहायचं या विश्वासाने ती माझ्याकडे यायची. आणि केवळ तिच्या समाजातला उमेदवार तिकडे उभा आहे आणि ती माझ्यासोबत फिरते म्हणून माझ्यासोबतचे तिच्याकडे अविश्वासाने बघायचे. पण मला खात्री होती की कीर्ती हा माझा ध्रुवतारा आहे. कीर्ती माझ्यासोबत कधीच अविश्वास करू शकत नाही. इतका प्रचंड विश्वास आमचा दोघींचा एकमेकींवरचा आहे. एक अत्यंत उत्साही, एक अत्यंत ऊर्जादायी, एक अत्यंत प्रामाणिक आणि म्हणजे तिच्याबद्दल सांगायचं तर मैत्रीसाठी काहीही करू शकणारी अशी ही माझी मैत्रीण खूप डिझर्व करते खरं म्हणजे आयुष्यात. तिच्यात प्रचंड ताकद आहे, संघटन कौशल्य खूप आहे. मैत्रिणींसाठी म्हणजे केवळ मी म्हणून नव्हे, तिच्या ज्या ज्या मैत्रिणी आहे त्या प्रत्येकासाठी काहीतरी केलं पाहिजे, धडपडलं पाहिजे, त्या सगळ्याजणी एकत्र आल्या पाहिजे. पंचवीस तीस मैत्रिणी असतील, तिचं सखी ग्रुप असेल, त्या सगळ्या ग्रुपला एकत्र करायचं, देवीचं नवरात्र बसवायचं, त्यांच्या ट्रिप काढायच्या, त्यांना बाहेर फिरायला घेऊन जायचं. म्हणजे माझ्यासाठी म्हणून नाही, हे सगळ्या मैत्रिणींसाठी तिचं सारखं सगळ्यांसाठी धडपड करते आणि प्रामाणिकपणे काहीही त्याच्यामध्ये मला काय मिळतंय, मला कोणी मान सन्मान आहे तर कधी पुढे पुढे जायचं नाही, कधी पुढे पुढे करायचं नाही. कुणाच्याही नावाचा, कुणाच्याही पदाचा स्वतःच्या मोठेपणासाठी कधीही उपयोग करून घ्यायचा नाही. इतकं निरीच्छपणे कुणासाठी करायचं हे खरं कीर्तीच करू शकते. आणि दुसरं अत्यंत महत्त्वाचं मला आवडतं की तिच्यातलं आईपण, आपल्या मुलांच्या मागे किती ताकदीने उभं राहायचं असतं हे मी कीर्तीकडनं शिकलेली आहे. तिच्या दोन्हीही मुलांच्या शिक्षण असतील, त्यांच्या आयुष्यात आलेले काही प्रसंग असतील, त्यांच्या घडवता घडवत असताना त्यांच्या पाठीमागे आई म्हणून उभं राहणं असेल, या सगळ्या वेळेला प्रचंड ताकदीने उभी राहते. प्रचंड संताप येतो, सगळ्या गोष्टींना रिॲक्ट व्हायचं असेल तर ते कीर्तीकडनं शिकलं पाहिजे. पटकन रिॲक्ट कसं व्हायचं असेल आणि कधीही एखाद्या गोष्टीबद्दल काहीही बोलायचं असेल बिनधास्तपणे कुणाला भिणे काही करणे ह्या गोष्टी तिला कधीच आयुष्यात जमलं नाही. खोटं बोलता येत नाही, खोट्या गोष्टी करता येत नाही, चुकीने काही करता येत नाही.
खूप लोकांनी आमच्या दोघींच्या मैत्रीमध्ये काही करता येईल यासाठी सुद्धा प्रयत्न केलेले आहे, परंतु दोस्ती है यार वो टूटेगी नहीं. मी परमेश्वराची खरंच खूप आहे. माझ्या सगळ्या मैत्रिणी, म्हणजे मी लहानपणापासनं माझ्या स्पोर्ट्समधल्या माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत, त्या सगळ्या जीवाभावाच्या आहेत, त्या अजूनही तेवढ्याच क्लोज आहेत, त्या तेवढ्याच जवळच्या आहे. माझ्या कॉलेजमधले मित्रमैत्रिणी असतील ते तेवढेच. म्हणजे मी परमेश्वराची प्रचंड आभारी आहे की त्यांनी मला इतके संपन्न साहित्य क्षेत्रातले असतील, कलाक्षेत्रातले असतील, क्रीडांगणातले असतील, माझ्या ह्या चळवळीतले असतील, त्या प्रत्येक क्षेत्रात मला अत्यंत संपन्न श्रीमंत विचाराची सकारात्मक मित्रमंडळी मिले मिळालेली आहे, दिलेली आहे. आणि या सगळ्यांमधलं हे म्हणजे माझं एक अजब रसायन असलेलं कीर्ती नावाचं मैत्रांगण, कीर्ती नावाचा माझा ध्रुव तारा कायम असाच चमकत राहो. परमेश्वर तिला तिच्या इच्छेच्या सगळ्या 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 गोष्टी देवो. याच शुभेच्छांसह माझी ही आठवी माळ मी कीर्तीला समर्पित करते. जगदंब जगदंब.